नमस्कार. मनाचे श्लोक आपण बघतोय. आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 39. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, जया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्तिकीचे. बाणे म्हणजे स्थित होणे, अनुभवास येणे, आणि चांचल्य म्हणजे चंचलपणा. वेद, शास्त्र, पुराण ह्याच्यामध्ये ज्याचं समग्र वर्णन केलेलं आहे त्याच्या सहवासाने आत्यंतिक समाधान मिळते. अशा परमेश्वराला हे मना तुझी चंचलता अर्पण कर, त्याच्या स्मरणात सतत राहा, ज्या योगे तुला शांती आणि समाधान मिळेल. मनाची चंचलपणा ही एक स्वाभाविक वृत्ती आहे. एका ठिकाणी ते अजिबात स्थिर राहत नाही. लहान मुलं असतात बघा की ज्याला अनेक खेळणी आई समोर टाकते आणि काहीतरी कामाला जाते, तो त्या खेळण्यांमध्ये रमेल असं तिला वाटत असतानाच तो थोडा वेळच एखाद्या खेळण्यात रमतो, मग थोडा वेळ दुसऱ्या खेळण्यात रमतो आणि लगेच त्याला आईच्या आठवणीतून तो रडू लागतो. हे जसं लहान मुलाचं आहे तसंच वृत्ती, स्वाभाविक वृत्ती आपल्या मनाची. आपलं मन जे आहे ते सतत कुठल्याही विचारामध्ये जास्त काळ रमू शकत नाही. आज इकडे तर उद्या तिकडे, असं सातत्याने ते स्वतःबरोबर आपली सुद्धा रमछाक करत असतं. आणि अशा मनाला समर्थ सांगतायत की तू तो चंचलपणा जो काही तुझा आहे तो सोड आणि त्या राघवाच्या चरणी तो अर्पण कर, तुझं लक्ष तिथे केंद्रित कर, कारण ह्या चंचलपणातनं जी मुक्तता तुला हवी आहे ती केवळ तुझं लक्ष तिकडे गेल्यानेच होणार आहे. नेहमीप्रमाणे समर्थ आपल्या मनाला साद घालतायत, मना सज्जना, अरे सज्जन मना. समर्थ नेहमीच आईच्या मायेने आपल्या मनाशी बोलायला आपल्याला प्रवृत्त करतात, त्याला सज्जन म्हणून हाक मारतात, त्याला कुरवाळतात आणि त्याला पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या मार्गाने सांगत राहतात की तू त्या रामाच्या चरणी किंवा रामाच्या स्मरणामध्ये स्वतःच्या मनाला गुंतव. का तर मुळामध्ये आपण जो काही मनुष्य जन्म आणलेला आहे तो कुठेतरी समाधान मिळवण्याकरता. हे समाधान जे आहे ते तुझ्या आजूबाजूच्या परिस्थितीवरती नाही, तुझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटावरती अवलंबून नाही आहे.
ती जी काही संकटं येणार आहेत, ते जे काही तुला भोगायला लागणार आहे, ते तुझ्या प्रारब्धाने तू भोगणारच आहे, तरीसुद्धा ते समाधान तुला टिकवायचं आहे किंवा ते मिळवायचं आहे, कारण ते चिरंतन टिकणारं समाधान आहे. आणि आपलं मन जे काय मुळातच चंचल आहे ते आपल्याला सतत वेगवेगळ्या विचारांच्या मागे धावायला लागतं, वेगवेगळ्या वासनांच्या मागे धावायला लावतं. मला तुम्ही सांगा, बघा हो, एखादी आपली इच्छा असते ती पूर्ण करण्याकरता आपण अगदी सगळ्या बाजूने प्रयत्न करतो, ती इच्छा पूर्ण होते सुद्धा, त्यातला आनंद आपण उपभोगायला सुरुवात करतो, पण तो किती काळ राहतो? नाहीच राहत. आपल्याला लगेच आपलं मन वेगळ्या कुठल्या तरी गोष्टीकडे लक्ष वेधतं आणि सांगतं, चल आता त्याच्याकरता काम करूया, ते आपल्याला पाहिजे, ते आपल्याला पाहिजे, असं म्हणून तो सतत आपल्याला धावायला लावतो. आणि मग मनामध्ये सातत्याने असमाधान निर्माण होतं. सतत कितीही मिळवलं तरी मन असमाधानीच असतं. म्हणून ह्या मनाच्या स्वभावाला जर तुला पालटायचं असेल ना, तर तुझं सगळं लक्ष त्या रघुरायाच्या चरणी अर्पण कर. बरं, हा रघुराय तरी कोण आहे रे? हा राम कोण आहे ज्याचं वर्णन करता सगळं वेद शास्त्र पुराणं थकली आहेत? एवढं वर्णन केलं आहे त्यांनी, तरीसुद्धा त्याचे गुण वर्णन करायचे अजून शिल्लकच आहेत. असा तो व्यापक श्रीराम, त्याच्या चरणी जर तुझी चित्तवृत्ती एकाग्र केलीस तर तुला समाधान मिळायला लागेल आणि कुठेतरी या धावत्या मनाला तू आवर घालू शकशील. कारण जे समाधान मिळवायला हा मनुष्य जन्म तू घेतलेला आहेस, त्याच्याकरता तुला स्वतःच्या मनाला या ज्या काही उपभोग्य वस्तू आहेत, भौतिक जगातल्या ज्या गोष्टी आहेत, त्याच्या मागे धावण्या लावून स्वतःच्या मनाला सतत चंचल ठेवून, अस्थिर ठेवून जे काही नुकसान तू करतोयस त्याच्याही पेक्षा तू पूर्ण लक्ष त्या रामाकडे केंद्रित कर आणि मनामधली चंचलता कमी करून असं एक समाधान प्राप्त कर की जे प्राप्त करायला तू मनुष्य जन्म घेतलेला आहेस. किती वेळा वेगवेगळे दाखले ते समर्थाने आपल्याला सांगितले ना, खरंच. आणि पुन्हा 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 आपल्याला त्या समाधानाकडे, त्या संतुष्टीकडे आणि त्या आध्यात्मिक प्रगतीकडे आपल्याला नेत आहेत. कारण तुझा जन्म हा फक्त आणि फक्त तुझी आध्यात्मिक उन्नती करायला, तुझ्या मनाची पातळी वाढवायला आणि त्याला संपूर्ण समर्पित करण्याकरता झाला आहे, हे तू लक्षात घे, असं समर्थांना यातून सांगायचं असावं. त्यामुळे ते समाधान मिळवण्याकरता आधी मुळामध्ये आपल्या मनातल्या ज्या काही अनुभवांचं जे काही ओझं आहे, जे काही अनुभवांमधनं निर्माण झालेल्या भावनांचं ओझं आहे, ते कमी करायला पाहिजे. आणि त्याच्याकरताच सहजपणे, साधेपणाने तुम्हाला मदत करणारी पूर्वस्मृती हिलिंग पद्धती आहे. त्याची अनेक meditation Vrushali lele YouTube चॅनलवर आहे, ती ऐका, सातत्याने ऐका आणि कुठेतरी मनाला वळण देण्याकरता ते तुम्हाला नक्की मदत करतील ह्याची खात्री मी तुम्हाला देते. धन्यवाद.